आता शिष्टमंडळ आपलं कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी जाणार आहे. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की आपला जो हा मुद्दा आहे हा ना कोणत्या समाजाच्या विरोधात आहे ना कोणत्या धर्माच्या विरोधात आहे. आज आपण पाहत असणार की या भारत देशाला व या भारत देशामधील जेवढे काही उद्योगपती लोक असतील, जेवढे काही श्रीमंत लोक असतील, हे जेव्हा विदेशामध्ये जातात तेव्हा हे त्यांची ओळख काय सांगतात? I am.
सैनिक दलच्या वतीने Amravati येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समता सैनिक दल यांनी मोर्चा काढलेला आहे. जाणून घेऊया त्यांची काय मागणी आहे.
सर्व अ, Amravati जिल्हा आणि महाराष्ट्रातील सर्व भारतातील जनतेला सप्रेम जय भीम. मी सतीश इंगोले, महाराष्ट्र प्रदेश प्रमुख, अ, समता सैनिक दल. तर अ, आज आम्ही हा इथे मोर्चा पथसंचालनाच्या स्वरूपात जिथे आलेलो आहोत अ, जिल्हा कलेक्टरला निवेदन द्यायला, महाबोधी महाविहार मुक्ती अ, मुक्ती करण्यासाठी गेल्या बारा फेब्रुवारीपासून जो बुद्धविहार येथे भिक्खू संघाने जो लढा सुरू केलेला आहे, जे आंदोलन सुरू केलेलं आहे, तिथे अनन्वितपणे एक प्रकारे अन्याय अत्याचार पोलिसांकडूनही केला जात आहे. तिथे त्यांच्यावर दडपशाही करण्यात येत आहे. कायदा आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा बीटी ऍक्ट कायदा जुलै महिन्यात जो तयार झालेला होता एकोणीसशे एकोणपन्नास साली, पण बाबासाहेबांनी जेव्हापासून संविधान बाबासाहेबांच्या देशाला लागू झालं त्याच्यानंतर कलम पंचवीस आणि सव्वीस मध्ये हा स्पष्टपणे उल्लेख आहे बुद्धविहार आणि धम्म स्वातंत्र्य संदर्भातला आणि एकंदरीत संपूर्ण कायद्याच्या संदर्भातला की संविधान जेव्हापासून लागू झालं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या पासून त्याच्या आधीचे जेवढे काही कायदे असतील ते सगळेच्या सगळे रद्दबातल करण्यात यावे. ह्या एका शब्दात बाबासाहेबांनी पाच हजार वर्षाचे कायदे खतम करून टाकले. तरी सुद्धा महाराष्ट्राच्या सोबत पूर्ण भारताचं सरकार आणि बिहारचं सरकार त्याला जुमानत नसेल तर हा एक प्रकारे संपूर्ण जगावर होणारा अन्याय अत्याचार आहे. आणि फक्त भारताच्याच बौद्धांची नाही तर संपूर्ण जगातल्या बौद्धांची अस्मिता असलेलं महाबोधी बुद्ध विहार हे आमची शान आहे, आन बान आणि शान आहे आणि त्यासाठी आम्ही जीवाची बाजी लावून देऊ. त्यासाठीच बाबासाहेबांनी जे समता सैनिक दल उभं केलं एकोणीसशे सत्तावीस साली, आज त्याला अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण झाले. आज त्या स्थापना दिनानिमित्त, वर्धापन दिनानिमित्त समता सैनिक दलाच्या आज आम्ही त्या क्रांतिकारी लढ्यातून आम्ही प्रेरणा घेऊन बाबासाहेबांकडून क्रांतिकारी संघटना जेव्हा बाबासाहेबांनी उभी केली त्याच दिनाला आम्ही त्या दिनाचं औचित्य साधून आज ह्या बुद्ध बुद्ध विहार महाबोधी बुद्ध विहार मुक्तीच्या आंदोलनाचा जो लढा आम्ही इथे देत आहोत किंवा निवेदन कलेक्टरला देत आहोत, त्याच स्थापना दिनाचं औचित्य साधून समता सैनिक दलाच्या वतीने ह्या क्रांतिकारी लढ्यात आम्ही सहभागी होत आहोत. सगळेच्या सगळे समता सैनिक दलाच्या वतीने मी महाबोधी बुद्ध विहाराला मुक्त करण्यासाठी सगळं समता सैनिक दल आम्ही गरज पडली तर बुद्ध विहार बुद्धगयाला सुद्धा जाऊ आणि तिथे सुद्धा आम्ही हा लढा तीव्र करण्यासाठी आणि तिथल्या भंतेजींच्या पाठीशी ठामपणे बाबासाहेबांची ही समता सैनिक दल बलशाली सशक्त संघटना, समता सैनिक दल ही सामाजिक संघटना उभी राहील एवढी आम्ही ग्वाही देतो. आणि मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रपतीला निवेदन दिलं की तो कायदा रद्दबातल करून एकोणीसशे एकोणपन्नासचा बीटी ॲक्ट कायदा रद्दबातल करून त्या त्या ठिकाणी एकोणीसशे छप्पन पासून सुरू झालेला जे जे काही संविधानिक अधिकार असतील सर्व धर्माच्या प्रचार प्रसारासाठी जे स्वातंत्र्य दिलं, धार्मिक स्वातंत्र्य, हे अंमलात आणावं आणि बिहार सरकारने लगेच ठिकाणावर आपलं डोकं ठेवावं आणि केंद्र सरकारने त्या संदर्भात पावलं उचलून बिहार सरकारवरही त्याच्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी, त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्यामध्ये हस्तक्षेप करून ही जी कलेक्टरला तिथे त्याचा अध्यक्ष होण्याची जे अनुमती आणि जे एकोणीसशे पन्नासच्या कायद्यानुसार जे त्यांना हे अधिकार दिलेले आहे ते अधिकार खतम करून, कारण सगळेच्या सगळे तिथं बौद्धांच्या व्यतिरिक्त कलेक्टर ही तिचा अध्यक्ष असतो, तोही हिंदू असतो आणि बाकी भंतेजीच्या व्यतिरिक्त जे पंडित असतात ते पंडित त्याचे अध्यक्ष बनतात आणि ते तिथं कर्मकांड करतात आणि बौद्ध धर्माचं पावित्र्य नष्ट करतात. ते आमच्या ताब्यात मिळवण्यासाठी महाबोधी बुद्धविहार पूर्णच्या पूर्ण संपूर्ण स्वातंत्र्य बौद्धांना देण्यात यावं ही सरकारला आम्ही ठामपणे चेतावणी आणि विनंती सुद्धा करतो. त्या माध्यमातून त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण कराव्या ही सरकारला, बिहार सरकारला, केंद्र सरकारला आणि सर्वोच्च न्यायालयाला मान्य आम्ही विनंती करतो, त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण कराव्या आणि महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात पूर्णपणे द्यावं ही आमची विनंती आहे. जय भीम.